झाड, कवी कुसुमाग्रज. एकदा मध्यरात्रीच्या नीरवतेतून मी ऐकला एक भयानक चीत्कार, पलीकडच्या परसात असलेल्या एका वृक्षाच्या काळ्याशार पानघुमटातून उफाळलेला. कोणत्या तरी पक्षाची प्राणांतिक किंकाळी जी फोडीत गेली 10 दिशांच्या तटस्थ तावदानिकाचा. भ्रमिष्टपणाने धावली सैरा वैरा अंतराळात आणि कोसळली पुन्हा चेंदा मेंदा होऊन त्याच वृक्षाच्या फांद्यातून साचलेल्या काळोखाच्या तळ्यामध्ये. नंतर नंतर त्या किंकाळीला फुटत होते धुमारे, चिणलेल्या पण तीव्र स्वरांचे. रात्रीच्या केसाळ काजळी त्वचेमध्ये घुसत होते अणकुचीदार झटके फांद्यातून फुटणाऱ्या अपस्मरांचे. साऱ्या जगाबरोबर झोपी गेलेले ते झाड अकस्मात झाले होते जागे कुठल्या तरी दानवी अत्याचाराने, आणि झाले होते स्वतःच एक अगतिक वेदनेचे वारूळ, पृथ्वीच्या छातीतून उमाळलेले आणि श्रुतीहीन आकाशाला हाक मारणारे. देव जाणे काय घडले असेल त्या पानांच्या दुनियेमध्ये. आले असेल एखादे जहर काळे रानमांजर, अमावस्येच्या योनीतून बाहेर सरपटलेले, क्रूर चमकत्या नजरेतून ठिणग्यांचे बुंद ढाळणारे, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर लसलसत्या नखाळ पंजांनी चढणारे. त्याने अचानक अखेरच्या तळावरून घेतली असेल उडी, टाकली असेल झेप. उषःकालचे राजवरखी स्वप्न पाहणाऱ्या एखाद्या निद्रिस्त गोजीरवाण्या पाखरावर. मृत्यूच्या करवती दातात जागृत झालेल्या त्या पाखराने फोडली असेल पहिली भीषण किंकाळी आणि तुकड्या तुकड्याने शरीर तुटत असताना घातल्या असतील त्या व्याकुळ विझणाऱ्या हाका भोवतालच्या विश्वाला. नसेल रानमांजर, असेल कदाचित घुबडही, असेल कदाचित एखादा अजगरी सर्प, कृतांताचे विळखे घालीत बुंध्यावरून सरकणारा असेल काहीही. पक्षाऐवजी कुरतडली गेली असतील कदाचित त्याची पिलेही. पण एक खरे की त्या 10 मिनिटांच्या काळात परिसरातील एकाही वृक्षाचे एकही पान हलले नाही, काहीही शहारले नाही, काहीही उसासले नाही. क्षणार्धात झाले पुन्हा सारीकडे शांत शांत.
दूर झालो मी खिडकीपासून. पुन्हा मोठा केला रेडिओचा मंदावलेला गाज आणि शिलगावला मेजेवरचा दिवा. कुठल्या तरी केंद्रातील विलायती संगीताच्या इंद्रमहिरपी उभ्या राहिल्या माझ्या खोलीतील विषण्ण हवेवर आणि प्रकाशाच्या सोनेरी रेषांनी त्यांना मिठी मारली माहेरवासी अधीरतेने. सावल्यात साखळलेल्या भिंती मुक्त झाल्या. त्यांनी धारण केले प्रचंड आकार पहाडासारखे आणि उभे केले क्षणार्धात माझ्या सभोवार एक स्नेहमय शक्तिशाली आश्वासन. आयुष्यात पहिल्यांदाच दिलासा वाटला मला की मी पक्षी नाही.